नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आलेलो आहोत कासारखेडा गावामध्ये, यावल तालुक्यात येतं, जळगाव हा याचा जिल्हा आहे. आणि इथले आपले शेतकरी मित्र आहेत सूर्यभान पाटील साहेब, यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर यांनी आपल्या केळीच्या या बागेसाठी, ज्याची कटिंग पूर्ण झालेली आहे किंवा आता जवळपास 80 ते 85% कटिंग झालेली, यासाठी केळीच्या बुंधा वाढीसाठी Greencare ॲग्रोचं शक्ती बुंधा स्पेशल हे जे औषध आहे हे त्यांनी वापरलंय आणि त्यांचा अनुभव कसा हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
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 बरं साहेब, हे औषध तुम्ही केव्हा मागवलं होतं Greencare ॲग्रोचं?
हे औषध आम्ही जवळपास 7 ते 8 महिन्यापूर्वी मागवलं होतं. तुम्हाला कॉल केला पण होता. मग सर तुम्ही आम्हाला प्रोडक्ट हे पाठवलं ऑनलाईन मध्ये, तर आम्हाला याचा रिझल्ट एकदम भारी पद्धतीने लागलेला आहे.
ऑनलाईन.
म्हणजे असं की जमिनीला पण काही प्रॉब्लेम नाही होऊ शकत, असं काहीतरी म्हणजे नवीन असं तुम्ही आमच्यासाठी की मागून दिलेलं आहे आणि देऊन, म्हणजे प्रोडक्ट इतका लांब येणं शक्य नव्हतं, तरी पण तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न केला तो.
बघा. या अगोदर या भागामध्ये ना ऑनलाईन पद्धतीनं औषधं पोच होती, पण आता या विभागामध्ये आम्ही दोन विक्रेते उपलब्ध करून दिलेले आहेत. एक अडावतमध्ये आहे स्मार्ट फार्मर सोल्युशन म्हणून आणि दुसरं यावलमध्ये आहे तेही स्मार्ट ॲग्रो सोल्युशन्स. या दोघंही विक्रेत्यांकडे हे प्रोडक्ट आता उपलब्ध आहेत. या अगोदर हे प्रोडक्ट इथे उपलब्ध करून देण्यामध्ये अडचणी यायच्या, डिलिव्हरी होत नव्हती, त्यामुळे ही औषधं पोचवू शकत नव्हती, पण ते आता उपलब्ध केलेली आहेत. तर महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे की आता आपण हे बघू शकतो की हा केळीचा बुंधा किंवा इतर कापलेले सगळे बुंदे जर तुम्ही बघाल तर अतिशय रुंद आणि गुलाबी रंगाचा असा हा बुंदा या ठिकाणी दिसतो. निसवणीमध्ये सुद्धा फरक आहे, वादीमध्ये सुद्धा फरक आहे. आपण पलीकडचाच त्यांचा प्लॉट आहे, म्हणजे बांधाला बांध लागून असा प्लॉट आहे. यामधला फरक आपण बघू शकतो की त्यांच्या बुंध्यातल्या वाढ आणि यातली बुंद्याची वाढ जी आहे ती डोळ्यात देखत दिसण्यासारखी आहे. वादीतलं अंतर सुद्धा बदललं आहे आणि झाडाच्या वाढीमध्ये सुद्धा फार मोठा फरक आहे. ही उन्हाळ्यातली लागवड असून सुद्धा, भरपूर टेम्परेचरमध्ये असून सुद्धा याचा बुंदा अतिशय स्ट्रॉंग आणि मजबूत झालेला आहे आणि त्यानुसार त्यांना वादीतलंही अंतर हे बऱ्यापैकी चांगलं मिळालं. मागंही आपण बघू शकतो की जेवढी झाडं उभी आहेत यामध्ये त्यांना बुंद्याचा आकारही मोठा आहे, मजबूतीही चांगली आहे आणि निस्वन झाल्यानंतर वादीतलं अंतरही फार मोठा आहे.
त्यामुळं बरं, तुम्ही Greencare ॲग्रोचं हे जे शक्ती बुंधा स्पेशल वापरलं, याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
बरोबर. हो, आहेत ना.
100%?
एकदम 100%.
आणि शेतकरी मित्र जे आपल्या इथं आहेत यांना तुम्ही काय सांगाल की हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे का?
वापरलंच पाहिजे, कामुळे की जमिनीला पण काही प्रॉब्लेम नाही होऊ शकत आणि आपल्याला जो म्हणजे आणि प्रोडक्ट असं आहे की वाढीचं पण आणि वादीचं पण काम करू शकतं आणि बुंदेचं तर भारीच करता. आमचा बाजूला प्लॉट आहे, तो प्लॉट मध्ये पण तुम्ही बघू शकता की काय झालेलं आहे आणि त्याला मिळू नाही शकलं ते प्रोडक्ट याला.
यांनी साहेबांनी ऑर्डर केली होती पण त्याची डिलिव्हरी झाली नाही.
बरोबर.
म्हणजे भुसावळमधनं आलेलं मटेरियल त्या बागेसाठी त्यांनी मागवलं होतं, याचा अनुभव आल्यानंतर मात्र डिलिव्हरी या ठिकाणी होऊ शकली नाही आणि ते प्रोडक्ट माघारी गेलं, त्यामुळे त्या बागेत ते वापरू शकले नाहीत. त्याबद्दलची त्यांची जरा चिंता आहे की ते आम्हाला जर मिळालं असतं तर कदाचित यासारखं उत्पन्न आम्हाला तिथं मिळू शकलं असतं.
मिळू शकतं आम्हाला. बरोबर.
पण आता साहेब तुमच्यासाठी या दोन ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यामुळं प्रोडक्ट न मिळण्याची जी अडचण होती ती आता कंपनीने यामध्ये सॉल्व्ह केलेली आहे. त्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला ज्या ज्या वेळेला औषधं जी लागतील ती औषधं जी आहेत ही औषधं तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतीलच.
बरोबर.
अशाच पद्धतीची नवीन नवीन माहिती आणि प्रोडक्टच्या संदर्भातले रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण नक्कीच सबस्क्राईब करा आमच्या इंस्टाग्राम हँडलला, यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक IDला. म्हणजे आपल्याला केळी संदर्भातली योग्य माहिती योग्य वेळेला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.